आज शेजारी शेजारी चालू आहे. हो, आम्ही काय नक्की का नाही तर ते पुढे आला तुमचं तोंड.
शंभर टक्के फोटो दाखवून देतो, फोटो दाखवून देतो.
काय नाही काय नाही, व्हिडिओ मध्ये येऊ राहिले, काय नाही आहे व्हिडिओ मध्ये आहे.
हो ना.
बापू नका देऊ. बापू त्यांना सांगितलं मला मतदान करू नका, मला दुवा द्या, मला आशीर्वाद द्या, बरोबर आहे, मला आशीर्वाद द्या. आणि त्या आशीर्वादाच्या जोरावरती खऱ्या अर्थाने मी परत एकदा एका शेतकऱ्याचं पोरग, बरोबर आहे, आपल्यासारखे सर्व, आणि तात्याने शेवटी शेवटी चांगला धक्का दिला, बरोबर आहे, म्हणून बेचाळीस हजारापर्यंत आपण त्या ठिकाणी गेलो है ना. म्हणून यांचं हृदय जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत उपकार नाही विसरणार मी ना. नाहीतर तुम्ही पहा साबेरभाई, सगळे मोठे वाडे विधानसभेच्या वेळेस एका बाजूला आणि आपण गरीब गरीब घरचे पोरं एका बाजूला, परंतु गरीबाच्या पोरांनी दाखवून दिलं वाडे आणि गरीब घर, हे दाखवून दिलं, परत एकदा सिद्ध केलं. आणि मग आजच्या या प्रसंगी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर आहे. अजूनही जेवढं जेवढं काम बाकी आहे, मी म्हणणार नाही आता कॉलनीचं काम संपलं बरं का, जेवढं जेवढं चांगलं करता येईल तेवढं आपल्याला करण्याची भूमिका आपली त्या ठिकाणी. तात्याने आता उल्लेख केला व्यंकटेश नगर, आणि साबेरभाई वीस हजार स्क्वेअर फूट जागा आहे, तिथं बालाजीचं मंदिर व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून निश्चित व्यंकटेश नगरमध्ये चांगलं बालाजीचं मंदिर आपण त्या ठिकाणी उभा करू. म्हणजे लक्षात घ्या, बालाजीचं दर्शन घ्यायचं, महादेवाला पावन करायचं आणि इथं येऊन देवीचं दर्शन घ्यायचं, बास बाबा सुखी राहू दे. आणि आजच्या या प्रसंगी अधिक वेळ न घेता आपण सर्व मंडळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी हजर झाला, आपल्याला कोटी कोटी त्या ठिकाणी धन्यवाद देतो. ग्रामीण भागामधून सुद्धा बरेच पदाधिकारी या ठिकाणी आले, त्यांनाही त्या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. जय हिंद. चला.
आज या ठिकाणी चंद्रपाल नगर येथे आपल्या कॉन्क्रीट रोड व देवी मंदिराच्या सभागृहाच्या उपस प्रसंगी उपस्थित राहिले वैजापूर तालुक्याचे भूषण प्राध्यापक रमेश पाटील बोरणारे सर, व भाऊसाहेब तात्या चिकटगावकर पाटील यांच्यासह इतर सर्व मान्यवर, साबेरबाई, डॉक्टर डोंगरे साहेब व इतर सर्व मान्यवर उपस्थित राहिले, त्यांचे मी मनापासून आभार मानतो व या कार्यक्रमाकरता चंद्रपाल नगर व या परिसरातली सर्व व्यक्ती उपस्थित राहिली, त्यांचे मी मनापासून अभित आभार मानतो. व या ठिकाणी सर्वांसाठी नाश्ता ठेवलेला आहे, कृपया करून सर्वांनी नाश्ता करून जावा ही सर्वांना विनंती. धन्यवाद. धन्यवाद.
किती वेळपर्यंत?